तू पैसे कशाला मागत होता रे?
कपडे घ्यायला.
आताच कपडे घेतले ना?
रिटर्न घेतला तर काय चुकी आहे का?
चुकी आहे का? सारखे सारखे कपडे असतात का? आताच कपडे घेतलेत, गेल्या हप्त्यामध्ये कपडे घेतलेत, आता मला म्हणतो मला कपडे घ्यायला पैसे दे.
मग
कुठून आणायचे सारखे सारखे पैसे? अरे रशा तोडशील त्या. ऐक ते रोशन,
काय?
तुला कपडे घ्यायला नाही पैसे देत आता, ते पण आता आता नाही देणार,
मग कधी देणार?
वीस पंचवीस तारखेला देईन.
नाही.
हा मग आता कुठून आणू?
पाहिजे.
हा पाहिजे रे, लाडात आला वाटतं. चप्पल घाल बघते तर काय खाली घाण आहे, चप्पल घाल.
चप्पल फाटली.
फाटले मग चप्पल घेऊन चप्पल घेऊन ये. तसली चप्पल नको आणू. कपडे घेत ही पोरगं ना कसले मनासारखे कपडे घेत नाही. चप्पल जरी घ्यायची म्हणलं ना तरी मनासारखी चप्पल घेत नाही. कशा पण घेऊन येतात. आपण म्हणलं ना त्याला चल मी घेऊन देते तुला चप्पल किंवा कपडे, नाही आपलं नाही ऐकत. चप्पल घेऊन ये. कितीला येते?
पाचशे रुपये.
कसली चप्पल आणणार?
तिकडे जाऊन बघा.
कुठं तिकडं
दुकानात अजून कुठं?
इथल्या दुकानामध्ये
हम्म.
चांगली घे. मी येऊ का?
नाही नाही, मी घेऊन येतो.
अरे तू कसली पण घेऊन येतो दादा.
अगं घेऊन येतो ना मी.
त्याला चप्पल घ्यायची समजत नाही, कसली जातो चप्पल घेऊन येत.
दे पैसे.
हा दे पैसे चल.
दे.
तुला खरंच मी चप्पलला पैसे देते. ही चप्पल ही दळभद्री चप्पल वापरतो, त्या चप्पलेला आकार ना आकार कशी दिसते ती पायामध्ये चप्पल. हा स्लीपर घे ना साधी ना सोपी.
आठ.
तीनशे रुपये देते तुला.
पाचशे.
पाचशे छान.
तीनशेला नाही भेटत बरोबर.
चल ना मी येते ना तुझ्यासोबत.
नाही भेटन, तू आली तरी नाही भेटन, तीनशेला नाही भेटत. भेटती असं नाही, पण चांगल्या नाही भेटत ते.
मग आता मला आम्हाला पण खाली यायचंय, उतरायचंय खाली, तर आपण काय करू, दोघं जण संगत जाऊ, तिघं पण संगत जाऊ.
मी आताच जातो नाही, मी सातला जाणार आहे.
मग जा तू, मग येताना बघत घेऊत मग. जा बाबा.
दे पैसे.
वीस रुपये तेवढे नाही.
चप्पल घ्यायला.
चप्पल तू नको घेऊ, मी येते चप्पल घेऊन द्यायला.
नाही, मी जाणार.
तेवढे पैसे नाहीत माझ्याकडे.
दे ना.
आता जाता जाता घेणार. अरे तुला फसवते ना रे रोशन. आ
माझ्याच मित्राचं दुकान आहे आणि मलाच फसवणार.
त्या ड्रावमध्ये आहे तीनशे रुपयाचं,
तीनशेची नाही भेटत बॅग.
चारशे रुपयाचे आहेत, शंभर रुपयाच्या पिशवीत आहेत. लाल पिशवी आहे बघ त्या कपाटामध्ये, त्या त्यातून घे शंभर रुपये. माझ्याकडे तेवढेच आहेत. ऐकत नाही पोरगं, ह्याला म्हणलं मी येते तर नको म्हणतो माझ्याबरोबर. जा घे जा पण.
त्याच पाचशे रुपयाचे कपडे घेऊन.
नाही नाही, कपडे कान हाणीन तुझे कपडे म्हणल्यावर. आताच घेतल्यात ना, नाटकं नको करीत जाऊ रोशन.
पुढच्या महिन्यात कपडेला पैसे दे मला.
कपडे आता घेतलेत ना तू रोशन?
पुढच्या महिन्यातच बोलतो, पुढच्या हप्त्यात.
कपडे घेतलेत ना तू आता? तू कपडे काय चांगले घेतो का तू कपडे तेव्हा?
अरे ते आता चांगले घेणार आहे ते जे वापरत नाही मी ते फेकून टाकतो.
सांग. मोठ्या मोठ्या माणसांसारखे कपडे घेतो, येड्यावानी कसले पण कपडे घेतो घालितो. जा बघ त्या ड्रॉ मध्ये येतं. आपण तुझ्या बापा देखला घेऊ नको ना, तुझा बाप मला देईन शिव्या. जा आपा तिथं गेल ड्रॉ मध्ये येतं शंभर. माझी लाल पिशवी आहे ना, ते पिशवी शंभर आहेत बघ, चारशे रुपयाला येते. आणि ड्रॉ मध्ये बघ ठेवलेले आहेत. हा, जा तिथं जाऊन बघ, जा जा.
कोणची घेऊ तेच सांग.
हा जा.
दोन दुकान आहेत मित्राचे ते.
हा मग जा, कुठं जायचं तिकडं जा.
इथं गेलो तर इथं.
कुठं इथं चांगली घे चप्पल, नाही तर एकदा साधे सोपी स्ली स्लीपर घे, डोक्याला ताण नाही, मस्त. तसली आता घात घेतली होती ना तसली चप्पल घेऊ नको, काय कामाची नाही ती चप्पल, ऐकतच नाही तू.